Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. धाराशिव लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ परंडा तालुक्यातील शिरसाव येथे शुक्रवारी सायंकाळी प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे हे भाषणाला उभे राहिल्यानंतर उपस्थित मतदारांतील गावकऱ्यांनी आमच्या गावच्या पिण्याचे पाणी काय झालं असा सवाल केला. यावर जिल्हाप्रमुख साळुंखे म्हणाले, मी काय सरपंच आहे का इथला, जरा दम काढा असा प्रतिप्रश्न काढल्याने सभेमध्ये एकच गोंधळ उडाला. धाराशिव लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ परंडा तालुक्यात शुक्रवारी सभेचा धडाका सुरू होता. या तालुक्यातील सिरसाव येथील प्रचार सभेत शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे, शिवसेना नेते गौतम लटके, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, पोपट चोबे, बळीराम गवारे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे भाषण करत असताना भर सभेत एक जण उभा राहून आमच्या गावाचे पिण्याचे पाणी काय झालं, जीएसटीचं काय झालं असा सवाल करत होते. यावर जिल्हाप्रमुख साळुंखे म्हणाले, मी काय सरपंच आहे का इथला, सरपंचला विचारू, जरा दम काढ. मतदारसंघात काम न करता असं सभेत कोणाला तर पाठवून काय तर विचारायला लावायचं असा प्रतिप्रश्न विचारून गोंधळात अधिक भर टाकली. यावर गावकऱ्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, पाण्याचं काय झालं असं सारखं विचारत होता. यावर गावकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि जाऊ लागला, परंतु त्याने सभेत अधिकच गोंधळ निर्माण झाला. यावर शेवटी नेत्यांनी सभेतून काढता पाय घेतला. यावर लोककल्याणार्थ न्यूजने जिल्हाप्रमुख साळुंखे यांच्याशी संपर्क करून त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. मात्र सिरसाव येथील प्रचार सभेतील तो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओची चर्चा मतदारसंघात रंगली होती.
तुम्हाला सांगतोय, माहितीच्या अधिकारात तुम्ही माहितीचा अधिकार वापरा आणि त्या ठिकाणी या कामाला जो कृष्णा कोणता प्रकल्प कृष्णा जो प्रकल्प आहे जे आपल्या शिरापळगावमध्ये पाणी पडतंय त्याच्यामध्ये प्रशासकीय मान्यता कधी असली तरी निधीची उपलब्धता कधी झाली माहितीच्या अधिकारात घ्या. काय झालं सांगतो की ती मी मी काय सरपंच आहे इथला, सरपंचाला विचारू घ्या कोण, जरा दम काढ, जरा दम काढ, सगळं सगळं करू, जरा पण दम काढ, जरा एस टी करू, जरा जरा दम काढ, का जायचं लगेच बार्शीला. जीएसटी आपण जीएसटी मोदी साहेबांना करायला ना, आपला कितीचा टर्नओव्हर चालतोय.
आपलं टर्नओव्हर किती चालतोय? करू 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 जरा बसून घे जरा. सगळं कळतंय बाळा, सगळं कळतंय. ज्यांनी काम केलंय, हा बोलतो बोलतो काय होतंय, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी असं.
अण्णा बाळा म्हणू नका, तुमच्या वडिलासारखा आहे
कोण मी? माझं वय बासष्ट आहे.
आणि त्यांचं संस्कृत आहे.
कोणाचं?
तुम्हाला विचारलेलं प्रश्नांचं पाण्याचं काय केलं विचारले ते तेवढं उत्तर द्या ना.
ए राहू दे, उभा राहू दे त्याला काय. आणि मग ज्याने कामं केली ज्याने कामं केली त्याला मतदान न करता ज्यांनी बोलबच्चन केलं असं एखाद्याला पावसाळी नेमचेर पाव पाठवून काहीतरी बोलायला लावायचं. प्रामाणिकपणानं सांगा, ज्या पद्धतीनं गेल्या दोन वर्षामध्ये विकासाची कामं या ठिकाणी झाली त्या विकासाला कुठेतरी आपल्याकडून किंमत झाली पाहिजे, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. दुसरी महत्वाची गोष्ट, बाणगंगा सहकारी साखर कारखाना. बाणगंगा सहकारी साखर कारखान्याची काय परिस्थिती? काळी बाजार साखर निघली, काय झालं पुढं? कारखाना चालवू शकला नाही. या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी हा कारखाना घेतला आणि हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला. आपल्या भागातील बऱ्याच लोकांना रोजगार मिळाला. ए जरा थांब जरा. तांबेवाडीच्या पाण्याला जल जलजीवन मधनं कोणी मान्यता आणली? टेंडर कोणी केलं? आता जगातली तळी आटल्या तर त्याला कोण काय करणार आहे? काम तरी झाले का नाही?
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.